मी ढोले साहेबांच्या जो विश्वास टाकला युगेंद्र दादानी, तो विश्वास सार्थ ठरलेला आहे या कमिटीनं. भाऊसाहेब पडळकर, उत्तमदादा फडतरे हे पंच आणि समोर भोला. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मनगटाला मनगट भिडलेला आहे. काहीतरी घडतंय. हे कौतुक, हे कसब पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब या maharashtraचं कीर्तिकळस, maharashtraचा मानबिंदू यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं सर्वश्रेष्ठ मैदान बारामती तालुका कुस्ती संघ. वा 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 वा, दोनों बच गयो, दोनों बच गयो. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा, काहीतरी घडतंय. आणि घरात एक तयार करा असलं, असं घरात असल्यावर होईल का बांधाला टोकरा टोकरी? हा, मनानं मनगटानं आणि मेंदून तयार करा. मनगटानं जास्त झालं आणि मेंदून कमी झालं तर ते गावगुंड बनतंय, समाजाला घातक ठरतंय. पालकाचं लक्ष असलं पाहिजे मुलांच्यावर. हमालाचं पोरग देशातला मोठा पैलवान आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे युगेंद्र दादा, a good father better than hundred teachers. हा, पवार साहेब वस्ताद असावा पवार साहेबांच्या सारखा. हा, मला आनंद झाला, मी धन्य झालो. पवार साहेबांनी हात केला, माझ्या जीवनाचं सार्थक झालं. आता उद्या आलं तर जायला तयार आहे मी. काय हर्षवर्धन भाऊ, रणजित दादा, काय करायचं आहे आता? देव फिव भेटत नाही कोणाला. सचिन तेंडुलकरने एका मुलीचा व्हिडिओ पोस्ट केला, त्या मुलीच्या जीवनाचं क्रिकेटमध्ये सोनं झालं. तसं पवार साहेबांनी ज्यांच्यावर नजर टाकली त्याच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. करा की पवार साहेबांसाठी टाळ्या. हा, इथं काय? ओ ओ ओ ओ ओ ओ, एक चाक, एक चाक डावाची पकड. ए ओरडू नका, ओरडू नका. ए एक मिनिट, ओरडू नका. आणि एक चाक, एक चाक डावावरती सिकंदर शेख विजय.
कुस्ती.